राज्यात लवकरच महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ म्हणजेच ST महामंडळात 17,450 पदांची बंपर भरती केली जाणार असल्याची माहिती राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब यांनी दिलेली आहे. तर राज्यातल्या बेरोजगार तरुणांसाठी ST महामंडळात नोकरी करण्यासाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवारांसाठी ही एक सुवर्ण संधीच म्हणावी लागेल. मिळालेल्या माहितीनुसार ही भरती प्रक्रिया 2 ऑक्टोबरपासून सुरुवात होणार आहे. तर ही भरती प्रक्रिया कशा स्वरूपाची असणार आहे समोर आपण एका मिनिटात तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. तर ही भरती प्रक्रिया 3 वर्षासाठी कंत्राटी बेसवर होणार असल्याची माहिती समोर येत आहे. त्यानंतर तुमची वेतन श्रेणी ही 30,000 रुपये असणार आहे. 3 वर्षाच्या नंतर तुमचं कामकाज पाहून तुम्हाला परमनंट करणार असल्याची माहिती समोर येत आहे.